नमस्कार, जयवंत आवटे विचार तरंग या यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक जण ओळखीचे झाले. अगदी तेच जीवाभावाचे लोक म्हणजे नांदेड परिसरातील सर्व अधिकारी वर्ग आणि त्यांनीच आज उद्या बोलवायचं असं ठरवून एक कार्यक्रम निश्चित केलेला आहे आणि तो 26 जानेवारीला रविवारी दुपारी 12 वाजता हॉटेल अतिथी येथे संपन्न होत आहे. आणि ह्या साऱ्या कार्यक्रमाचं आयोजन आदरणीय अरविंदजी गादेवार साहेबांनी केलेलं आहे आणि त्यांचे सगळे मित्र तिथं येणार आहेत. सर्वांची राहायची, ये जायची अत्यंत चांगल्या पद्धतीचा हा स्नेह मेळावा होणार आहे आणि तो सर्व अधिकारी आणि कामगारांच्या सहकार्यानं होणार आहे. नांदेड परिसरातील माझ्या सर्व जीवाभावाच्या मित्रांना विनंती करतो की शक्य असेल त्यांनी नक्की ऐकायला या. भेटू 26 जानेवारीला हॉटेल अतिथी येथे दुपारी 12:30 वाजता अरविंदजी गादेवार साहेबांच्या स्नेह मेळाव्यात. धन्यवाद.